माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक एका स्त्रीचा एकच प्रश्न, आज जेवणात काय बनवायचं? त्यातल्या त्यात आयांची तक्रार तर असतेच की मुलं व्यवस्थित जेवण करत नाही, दूध पित नाही, मग असं काय बरं बनवायचं की सगळे व्यवस्थित जेवण करतील, सगळे पौष्टिक गुणधर्म सगळ्यांच्या पोटात जातील. चला नेहमीपेक्षा थोडासा वेगळा आणि अतिशय पौष्टिक पदार्थ करूया. अर्धा लिटर दूध घेतलंय, दूध छान गरम झालं, उकळी आली की 1 चमचा विनेगर घालायचं. विनेगर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. काही सेकंदांमध्ये हे दूध फाटलं जातं, पनीर वेगळं आणि पाणी वेगळं होतं. लगेच गॅस बंद करायचा आणि एका चाळणीवर गाळून घ्यायचं. असं दूध फाटल्यानंतर पनीर वेगळं झालं की जास्त वेळ गरम पाण्यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर पनीर चिवट होतं. चाळणीवर काढून घेतलं की गार पाणी घालायचं आणि थोडंसं धुवून घ्यायचं, म्हणजे विनेगरचा आंबट वास वगैरे निघून जातो. त्यातल्या त्यात हे पनीर धुतलं जातं आणि गारसुद्धा होतं. आता 15 मिनिटं फक्त पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवू. कापडामध्ये वगैरे बांधून ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. तोपर्यंत एक झटपट वाटण करूया. मिक्सर जारमध्ये हिरवी मिरची, लसूण, अर्धा चमचा ओवा, पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करायचं. वाटणसुद्धा करून झालं. अर्धी जुडी पालक मी निवडून स्वच्छ धुवून पाणी निथळून कोरडी करून घेतलेली आहे. पालकाची ना जास्त काड्या घ्यायच्या नाही, शक्यतो मी पानं पानच घेतलेले आहे. आता हातामध्ये घट्ट धरून ही पालक जमेल तितकी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. चिरण्याआधी फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, पालकमध्ये जास्त पाणी राहायला नको, पाणी निथळून थोडंसं कोरडं करून घ्या. पालक जमेल ना तितकी छान बारीक चिरून घ्यायची, म्हणजे तयार होणारा पदार्थ दिसायला सुंदर दिसतो, चवीलाही छान लागतो आणि मस्त तयार होतो. पालक इथे मी व्यवस्थित बारीक चिरून घेतली. आता इथे 2 वाट्या गहू पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये लहान वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा टीस्पून रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर. त्यानंतर तयार केलेलं मिरची, लसूण आणि ओव्याचं वाटण घालायचं आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. छान असे मसाले घातले. 15 मिनिटं आपण चाळणीवर हे पनीर पाणी निथळण्यासाठी ठेवलं होतं, तोपर्यंत थोडंसं सेटसुद्धा होतं. हे पनीर यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर चिरून घेतलेली ही पालक घालायची आहे. आता गहू पीठ किती आहे त्यानुसार तुम्ही पालकचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवातीला पाणी वगैरे काहीच न घालता पालक, पनीर, मसाले आणि ही सगळी पिठं व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. आज आपण मस्त पालक पनीर पराठा करतोय. या पद्धतीने केलेले पराठे अतिशय खुसखुशीत होतात आणि चवीला मस्त लागतात. बेसन पिठामुळे छान खमंगसुद्धा लागतात.
संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. हे पालक पराठ्यांचं पीठ ना अजिबात सैल मळायचं नाही, थोडंसं घट्टसर मळायचं. पुरीच्या पिठापेक्षा हलकं सैल ठेवायचं, पण चपातीच्या पिठा इतकं मऊ करायचं नाही, कारण पालकलाही स्वतःचं पाणी सुटतं आणि जसं जसं हे मुरलं जातं पीठ सैलसर होतं, म्हणून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. इथे मी छान पीठ मळून घेतलंय, मस्त सुगंध येतोय. 2 मिनिटं याला चांगलं मळून मळून घेऊया, म्हणजे आपले पराठे मस्त तयार होतात. इथे पाहू शकतात पीठ छान मळून घेतलं. फक्त 5च मिनिटं झाकून बाजूला ठेवूया, म्हणजे सगळे पदार्थ छान अशी सरमिसळ होईल आणि व्यवस्थित मुरले जाईल. 5 मिनिटांनंतर लगेच पराठे करायला घ्यायचे, जास्त वेळ ठेवलं तर पीठ मऊ होऊ लागतं. 5 मिनिटं झाले, चपातीच्या गोळ्या इतका गोळा घ्यायचा, छान असं एकदा मळून गोल करून घ्यायचा. सुकं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि फुलक्यापेक्षा थोडीशी मोठी अशी चपाती लाटून घ्यायची, जास्त पातळ करण्याची गरज नाहीये. आज आपण चौकोनी पराठे करून घेणार आहोत. चौकोनी पराठे करून घेतले की छान लेअरसुद्धा मोकळे होतात, अजून मस्त खुसखुशीत हे पराठे होतात आणि चवीलाही मस्त लागतात. तुम्ही मुलांच्या डब्याला दुपारच्या जेवणाला करू शकतात. अतिशय पौष्टिक हे पराठे आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. छान अशी चपाती लाटून घेतली, त्यावर आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं. इथे मी तेलच लावून घेते. गरम गरम पराठे सर्व करताना बटर किंवा तूप घालून सर्व करेल. यावर थोडंसं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि दोन्ही कडा मध्यभागी अशा फोल्ड करून घ्यायच्या. आपल्याला चौकोनी पराठा करायचा आहे ना, त्यामुळे. परत एकदा थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल लावण्याची गरज नाहीये, हलकासा लेअर द्यायचा. वरतून थोडंसं सुकं गव्हाचं पीठ आणि परत एकदा फोल्ड करून घ्यायचं, व्हिडिओ दाखवते तसं. असा हा चौकोनी आकार तयार झाला. सुकं गव्हाचं पीठ लावून छान असा चौकोनी पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटताना खूप पातळ करायचा नाही, नाहीतर मग ते चपातीसारखंच लागतं. पराठा नेहमी थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे चवीला छान लागतो. उलटून पलटून दोन्ही बाजूंनी छान असा पराठा लाटून घ्यायचा. मध्ये जास्त पातळ करायचा नाही, हलक्या हाताने लाटायचा. पराठा लाटून झालाय, चपातीपेक्षा किंचित जाड ठेवलेला आहे, लगेच भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी लोखंडी तवा गरम केलाय. पराठा चिकटू नये म्हणून थोडंसं तेलसुद्धा पुसून घेतलंय. पराठा घालायचा आणि मध्यम आचेवर भाजायचा. खूप मोठ्या आचेवर भाजू नका, मध्यम आचेवर भाजायचा म्हणजे मस्त खरपूस होतो. दोन्ही बाजूने मस्त उलटून पलटून भाजून घ्यायचा. छान भाजत आला की आवडीनुसार तेल किंवा तूप घालायचं आणि छान लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला पराठा लगेच खायला द्यायचा असेल आणि मऊ मऊ हवा असेल तर जास्त खरपूस करू नका आणि खरपूस पराठा आवडत असेल तर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्या. हे पराठे गरम गरम असतात ना, तेव्हा मस्त खुसखुशीत खरपूस लागतात आणि गार झाल्यानंतर छान मऊ होतात. दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा मऊसूत राहतात.
मस्त असा पराठा मी भाजून घेतलाय. काठांनाही छान दाबून भाजून घ्यायचं. अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट पराठा तयार झाला. गरमागरम लगेच सर्व करा किंवा एखाद्या जाळीवर काढून ठेवा, म्हणजे वाफ धरून हा मऊ होणार नाही. पुढचे सगळेच पराठे मी या पद्धतीने तयार करून घेते. एक पराठा भाजतो ना तोपर्यंत आपला पुढचा पराठा लाटून सुद्धा होतो. छान असे पराठे होतात. इतक्या साहित्यामध्ये 9 ते 10 पराठे तयार होतात. मुलांच्या डब्याला द्यायचं असेल तर आदल्या दिवशी पनीर तयार करून ठेवू शकतात, पालक चिरून ठेवू शकतात, म्हणजे सकाळी पीठ मळलं की लगेच मुलांना डब्याला देता येतात. सगळे पराठे मी करून घेतले. यासोबत खाण्यासाठी चटपटीत दही तडकासुद्धा करणार आहोत. त्यासोबत ना हे पराठे चवीला खूप मस्त लागतात. पराठे तर करून झाले, आता यासोबत खाण्यासाठी दही तडका करूया. इथे मी 1 वाटी ताजं दही घेतलंय. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि सुरुवातीला पाणी न घालता हे दही छान असं विस्कच्या मदतीने घोटून घ्यायचं, म्हणजे दही एकसारखं होतं, लंपफ्री होतं. छान असं घोटून घेते आणि मग आपण यासाठी मस्त तडकासुद्धा करणार आहोत. दही छान फेटून घेतलं, अगदी स्मूथ झालेलं आहे. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. हा दही तडका तुम्हाला किती दाटसर पातळ हवाय त्यानुसार पाणी घालून घ्या, पण पराठ्याला चांगला कोट होईल ना इतपत घट्टसर ठेवायचा. या पद्धतीने मी ठेवलेला आहे, कन्सिस्टन्सी अशी ठेवली आहे. यासाठी तडका करूया. एक चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलू द्यायचे, नाहीतर चव कडवट लागते. जिरे व्यवस्थित फुलले, अगदी 2 ते 3 चमचे चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि जास्त घालायचा नाही. 1 वाटी दह्यासाठी 3 चमचे बारीक चिरलेला कांदा अगदी योग्य प्रमाण आहे. अगदी छोटूसा कांदा होता तोच मी चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा, खूप जास्त लाल वगैरे अजिबात करायचा नाही. कांदा परतला, गॅस बंद करून हा तडका थोडासा गार होऊ द्यायचा. आपण परतून घेतलेला कांदा थोडा गार झाला, त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालायचं आणि हे छान मिसळून घ्यायचं आणि हा गार झालेला तडका दह्यामध्ये मिक्स करायचा. अजिबात गरम तडका दह्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर दही तडक्याची चव व्यवस्थित लागत नाही आणि सोबत लाल तिखटसुद्धा करपलं जातं. अगदी थोडंसं पाणी पॅनमध्ये घालते म्हणजे लागलेलं तेल वगैरे संपूर्ण निघून जाईल. हा तडका व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करायचा. मी शब्दात सांगू शकत नाही मंडळी, इतका चविष्ट लागतो हा दही तडका. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त हा थंडगार दही तडका आणि गरमागरम पालक पनीर पराठे सोबत खूप मस्त लागतात. त्यासोबत मी मिक्स भाज्यांचं लोणचंसुद्धा सर्व करणार आहे. माझ्या विहानला सुद्धा हे पराठे इतके आवडतात ना. यामध्ये पिठा आहे, दूध आहे, दही आहे, भाज्या आहे, सगळंच आहे. अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा नक्की करा. मी सुद्धा दुपारच्या जेवणात बनवले होते. सर्व करताना वरतून बटर किंवा तूप घालून सर्व करायचे, अजून मस्त लागतात. टेस्ट करून पाहूया.
तर मी नेहमी पराठे करताना ना हा दही तडका करते, त्यासोबत खूप छान लागतात. इतके अप्रतिम झाले ना, तुम्ही सुद्धा एकदा करून पहा, नक्कीच सगळ्यांना खूप आवडेल. कशी वाटली मंडळी आजची रेसिपी? रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर प्लीज कृपया एक लाईक करा माझ्या मोटिवेशनसाठी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भरपूर वेगवेगळ्या पराठ्यांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते सुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.